खटावकरांचं एक जुनं आणि पारंपरिक मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं या मैदानामध्ये जवळजवळ आठशे बैलगाडी मालकांनी सहभाग घेतला त्या समस्त समस्त बैलगाडी मालकांचं चालकांचं प्रेक्षकांचं व्यावसायिकांचं या ठिकाणी प्रथमता आयोजक कमिटी खटाव यांच्या वतीनं मनापूर्वक आभार आहेत आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आजचा या मैदानाचा फायनलचा फेरा उजाऱ्यात संपन्न झाला आणि या ठिकाणी फायनलचा निकाल जो पंचानी आणून दिला तो या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या मैदानातील उत्तेजनार्थ क्रमांकाचे करी तास क्रमांक एक वरून भरली गाडी नाथसाहेब प्रसन्न भैया जाधव पळसी ही गाडी उत्तेजनार्थसाठी पात्र झाली सुंदर असे गाडी पाहिले तास क्रमांक एक वरती नाथसाहेब प्रसन्न बह्या जाधव पळसू रंजित का पळसू पोलीस याचा या ठिकाणी सुलतान पहा आणि त्याच्याजवळ प्रथमेश याचा या ठिकाणी लक्ष पहाला सुंदर गाडी पाहिली सुलताना सुंदर गाडी आणि आवडवाडी त्याच्या मैदानातील उत्तेजनाथ माणकरी <laughs> आजच्या मैदानातील दुसरे उत्तेजनाचे मानखरी ताज क्रमांक दहा वरून दादुली गाडी श्रीमत प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण छत्रपती संभाजीनगर ही गाडी उत्तेजनासाठी पात्र सुंदर असे गाडी पाळी गावला पाहिला कला जोशी राहत आकाशराव बदलापूर मनोहर पाटील कलरी छत्रपती संभाजीनगर हिरसा या ठिकाणी लक्कन पहाला आणि वजूला बापूसाहेब आंबेकर ओळखी पुणे आबासाहेब काळे आणि कुमार अवतार पवार छत्रपती संभाजीनगर हिरांचा या ठिकाणी अर्जुन पहाला सुंदर गाडी पाहली लखन आणि अर्जुनची गाडी सुंदर गाडी आणि सोन्या ड्रायव्हर आबाची वाडी कराणी ते आजच्या मैदानातील उत्तर देण्याच्या मानकरी ठरले आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे वारकरी आठव्या क्रमांकाचे वारकरी धावलेली गाडी विकासाबाजाधव पुंदर असे गाडी पाहिले विकास आबा जाधव पुसेगाव कराची गाडी सुंदर गाडी पाहिले ती आजच्या मैदानातील आठ नंबर मारकरी ठरले आजच्या भव्य आणि दिव्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे वारकरी सातव्या क्रमांकाचे वारकरी ताज क्रमांक नऊ वरून गाडी रमेश कमाळे पाटील विंग ही गाडी आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी सुंदर असे गाडी पाहले रमेश कमाळे पोलीस पटेलविंगा हॉलके विंगा याच्या नावावरती या ठिकाणी नशी पाला राजवा मरणे याचा सर्जा आंडावी पाला मनोहर चव्हाण छत्रपती संभाजीनगर याचा ओम्या सुंदर गाडी पहाडे सरजा आणि वाम्याची गाडी त्याच्या मैदानातील भव्य आणि दिव्य मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले आज संपलेल्या भव्य दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून गाडी आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुल राहुलबाई पाटील आडवली कल्याण बाबू शेडमाने माने घरनिगी या गाडीचा सहावा क्रमांक ला सुंदर सी गाडी तास क्रमांक दोन वरती रोजला पाला आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील आडवली कल्याण याचा मथुर हा पाला ही आमच्याजवळ मैसूर बाबूसाहेब माने घरणे की आणि बाळासाहेब माने घरणे की याचा राजा सुंदर गाडी पाहिली राजाची गाडी सुंदर गाडी आली अुटे ती आजच्या मैदातील सहा नंबरचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून दावली गाडी आदिराज सागर मधने लिंगे या गाडीचा पाचव्या क्रमांकाला सुंदरची गाडी पाहली तास क्रमांक आठ वरती कुमारी आजरा सागर मतने लेंगरे या नावावरती नशी माझा पाहला याची या ठिकाणी परवाची नवीन खरेदी सोन्या त्याच्या तुला पाहला कुमारी वसणे मोहनराव मतने हेम एम पेट नका यांचा राजा सुंदरगाडी पाली सोन्याने राजाची गाडी सुंदर गाडी आणि सचिन मामाने त्या आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी चौथ्या क्रमांकाचे वणकरी तास क्रमांक सहा वरून पडलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रकाश बापू पडतरे कडेपूर ही गाडी आजच्या बाजारातील चौथ्या क्रमांकाचे वणकरी ठरली सुंदर गाडी पाडे तास क्रमांक सहा वरती रोजला पाहाला राहुल दादा पडतर कडेपूर सुधीर दादा पडतर कडेपूर आणि निवासभाऊ दादा कडेपूर याचा या ठिकाणी होजीर पाला आदेज कुमारी आरोय पंकज गाडगेर सिंसोडेकरांची रायफल सुंदर गाडी पाहिली ने आणि गाडी सुंदर गाडी बबलू च्या त्याच्या ती आजच्या मैदानातील चार नंबर ची मालकरी ठरली आज संपलेला खटाव खोऱ्याचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे माणकरी ताज क्रमांक चार वरून धरेल गाडी बेताल भाऊ प्रसंग बोर्ड मला एक गाव प्रसंग ही गाडी आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरली सुंदर असे या ठिकाणी गाडी पाळी तास क्रमांक चार वरती होजिरा पाला महालक्ष्मी माता प्रसंग न झी वन ड्रायव्हर नार सोडून आणि दिनेशावर सुंदर पाहिला बावधन करा लक्ष सुंदर अशी गाडी पाहिली सुंदर आणि लक्षची सुंदर गाडी आणि बबलू डायव्हर वेचले करणे ते आजच्या महिलातील तीन नंबर चे ठरले खटावकरांचा मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे दोन नंबर चे, दो चे मारकरी ताच क्रमांक सात वरून भरली गाडी प्रताप ता त्या जांजुर्तवले या गाडीचा दुसरा क्रमांक सात वरती प्रताप्ता त्या झांजुर्ने तडवले याच्या या ठिकाणी नावावरती नशीबाजवडिरा पाहिला थोड्याच्या या ठिकाणी विश्रांतीच्या काळानंतर पुन्हा एकदा कमबॅक केला रोजिरा पाहिला साहिल पृथ्वी डोळले हेमाचल फुलोरे बंडनाना वाडेकर आणि सोमनाथ जगदा पाळा आणि पाळा जगदीश बापू शिंदे याचा बावीस अकरा पिस्टॉल हरणे आणि पिस्टॉलची गाडी सुंदरगाडी यांनी सनील हे आजच्या मैदानातील दोन नंबरचे मालिकांनी ठरले लोकशाही साहित्य रत्न डॉक्टर आगाभाव साठे यांच्या जयंती निमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील आजच्या मैदानातील प्रथम क्रमांक रोख रक्कम एक लाख रुपये चेमान करे ताज क्रमांक पाच वरून धावली गाडी आई तुझी प्रसन्न कुमारी अंकुरन अंकीदार रंजित निंबाळकर फलटण समाजसेवक संतोष तोडकर या गाडीचा पहिला क्रमांक सुंदर पाहिला बऱ्याच या ठिकाणी प्रेक्षकांच्या मनात खंत होते आणि अनेक प्रेक्षकांची इच्छा होती की सरजा या ठिकाणी एक नंबरचा मार्ग ठरवला असा डावीला पाहिला कुमारी अंकुरन अंकेदार रंजित निंबाळकर फलटा याचा या ठिकाणी सरजा आणि पाला पहा ग्रुप बुलढाणा सोमाडावर तोडपका याचा बाब्या सुंदर सी गाडी पाली सरजा आणि बाब्याची गाडी सुंदर सी गाडी या ठिकाणी एक नंबरला पात्र केले विठ्ठल त्या त्याच्या मद्यातील एक नंबरची करीत विजेत्या बैलगाडी मालकांचा चालकांचा प्रेक्षकांचा अभिनंदन आणि आभार